केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची प्रतिमा मलिन करण्याच्या उद्देशाने सोशल मीडियावर आक्षेपार्ह मजकूर असलेला व्हिडिओ प्रसारित करण्यात आल्याची तक्रार नागपूर सायबर पोलिसांकडे दाखल झाली होती. तक्रार मिळताच पोलिसांनी तात्काळ प्राथमिक चौकशी करून I T ऍक्टच्या संबंधित कलमांनुसार गुन्हा नोंदविला आहे. माहितीनुसार इंस्टाग्रामवरील तीन वेगवेगळ्या अकाउंटवरून या रील्स तयार करून व्हायरल करण्यात आल्या होत्या. या व्हिडिओमध्ये चुकीची व दिशाभूल करणारी माहिती प्रसारित करण्यात आल्याचा आरोप आहे. सायबर पोलिसांनी संबंधित सोशल मीडिया प्लॅटफॉर्मकडे या अकाउंटची माहिती मागविली असून आक्षेपार्ह कंटेंट हटविण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या प्रकरणाच्या तपासासाठी दोन स्वतंत्र पथके तयार करण्यात आली असून आरोपींची ओळख पटविण्यासाठी समांतर तपास सुरू आहे. तपासात व्हिडिओची सत्यता, त्यामागील उद्देश आणि तो नेमका कुठून अपलोड करण्यात आला याचा शोध घेतला जात आहे. आरोपींची ओळख पटताच कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल असे सायबर पोलिसांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान तक्रारदारांनी या प्रकरणात कठोर कारवाईची मागणी करत जनप्रतिनिधींची बदनामी करणाऱ्यांवर कडक संदेश देण्याची गरज व्यक्त केली आहे.
अ, सायबर पोलीस स्टेशन नागपूर येथे अ, माननीय केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी यांच्या विरोधामध्ये अ, बदनामीकारक आक्षेपार्ह अशा तीन वेगवेगळ्या अकाउंटवर इंस्टाग्रामच्या रील्स बनवण्यात आलेल्या होत्या. तर त्याच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी तात्काळ अ, गुन्हा नोंद करून त्या ज्या रील्सचे <clears throat> जे हँडलर आहेत त्यांच्यावर आमचा भारतीय न्यायसंहिता आणि I T act under आम्ही गुन्हा ऑफेन्स रजिस्टर केलेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये आम्ही त्या हँडलरची आम्ही माहिती त्या संबंधित प्लॅटफॉर्मकडनं आम्ही मागवत आहोत. आणि आमचे अ, माननीय नागपूर जिल्ह्याचे पोलीस आयुक्त doctor Ravindra Singhal sir, joint C P Reddy sir, additional C P crime Shri Vasant Pardeshi sir, माननीय पोलीस उपायुक्त लोहित मतानी सर यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या टीम बनवून आम्ही अ, समांतर तपास आम्ही सुरू केलेला आहे. लवकरात लवकर आम्ही याच्यातला जे आरोपी आहे यांना आम्ही अ, ताब्यात घेऊन अ, संबंधित गुन्हा आम्ही उघडकीस आणू. स्वरूप म्हणजे याच्यामध्ये काही जुन्या अ, काही अ, चुकीच्या ज्या अ, घटना चुकीच्या मार्गाने त्यांनी अ, त्यांनी प्रसारित त्याच्यामध्ये केलेल्या होत्या, त्याच्यातली सत्यता न पडताळता चुकीची माहिती प्रसारित केलेली होती आणि त्या अनुषंगाने आम्ही तपास करीत आहोत.